यावर्षी आपल्या महसुली गावाप्रमाणे पोलीस पाटीलांची पदं नियुक्त केलेली आहेत. मित्र, याच्यापूर्वी एक गाव एक पोलीस पाटील असं पद होतं. आपल्या रेडी गावाला एक अलीकडच्या काळामधला वेगळा अनुभव आहे. आपल्या गावाला पोलीस पाटील बरेच महिने न होता, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या गावातील पोलीस पाटलांवर अवलंबून राहावं लागत होतं. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे महसुली गाव आहेत या महसुली महसुली गावाप्रमाणे पोलीस पाटीलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि त्याप्रमाणे आमच्या रेडी गावामध्ये सहा जणांची या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून नियुक्ती केलेली आहे. पोलीस पाटील म्हटल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची जबाबदारी असते, खूप मोठी जबाबदारी असते तशी, आणि ती जबाबदारी त्यांना ती निभवायची असते. आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडून तशा प्रकारच्या कामाची शासनाला अपेक्षा असते. ती एक जबाबदारी आहे. निश्चितच हे आमचे सहा जणी या आपापल्या दिलेल्या महसुली गावाची जी काही जबाबदारी आहे ती निश्चित सांभाळतील. आपण आमच्या या श्री देव ब्राह्मण नवरा नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने या सर्व नियुक्त झालेल्या पोलीस पाटीलांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करतो आहोत. सर्वप्रथम आपल्या या रेडी म्हात्रेवाडीच्या पोलीस पाटील या पदावर नियुक्त झालेले आमचे भिकाजी उर्फ कृष्णा पांडजी यांचा सत्कार सर्वप्रथम होते. मी सरपंच महोदय यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मंडळाच्या वतीने गुलाब पुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होते. तुमच्या इथून सुरू झालेल्या या पोलीस पाटीलच्या कार्य कार्याला आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा. त्यानंतर रेडी बोंबडोईची वाडी या महस महसुली गावासाठी ज्यांची नियुक्ती झाली आहे पोलीस पाटील म्हणून ते अमित मडिये. मी प्रितेश राऊळ यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते गुलाबपुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान व्हावा. आपल्यालाही आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर रेडी गावतळेवाडीसाठी सन्माननीय श्री सुमित राणे यांची पोलीस पाटील म्हणून नियुक्ती झालेली आहे. सन्माननीय प्रकाश कामत यांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते सुमित राणे यांचा या ठिकाणी सन्मान व्हावा. गुलाब पुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह रेडी गावतळवाडीच्या कार्यक्षेत्रासाठी आपल्याला सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर रेडी हुडावाडी या वाडीसाठी ज्यांची नियुक्ती झाली ते अक्षय राणे. अक्षय राणेचे प्रतिनिधी कोण आहेत का आलेले आहेत? अक्षय राणे, अक्षय राणे या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, ठीक आहे. त्यानंतर रेडी सुकळवाट आणि नागोळा या दोन वाडीसाठी सीताराम राणे यांची नियुक्ती झालेली आहे. मी पराग शिरोडकर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सत्कार व्हावा. गुलाब पुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही मंडळाच्या वतीने आणि तमाम सर्व मान्यवर आणि तुम्हा-, तुम्ही सर्व रसिक प्रेक्षकांच्या उपस्थिती या ठिकाणी सन्मान कर-, सन्मानित करीत आहोत. आणि मित्रो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रेडी गावातील या असलेल्या महसुली गावामध्ये फक्त एकमेव महिला हिची पोलीस पाटील म्हणून निवड झालेली आहे आणि ती आहे श्रावणी दत्तगुरु भगत. रेडी कन्याळ आणि तिवरा या भागासाठी नियुक्ती झालेली आहेत. आपल्या रेडी गावच्या उपसरपंच महोदया नमिता नागवकर मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी गुलाब पुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करावं. खूप खूप शुभेच्छा. हॅलो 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 सर्व पोलीस पाटील म्हणून नियुक्त झालेल्या सर्वांना हॅलो हॅलो सर्वांना शुभेच्छा. यानंतर काही सत्कार आहेत. बंद पडणार. हॅलो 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 आपल्या गावामध्ये hello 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 आपल्या रेडी गावामध्ये यावर्षीच ज्या सून म्हणून आलेल्या आहेत आणि रेडी गावामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून ज्या काम करतायत त्या आमच्या सावी सुमित राऊळ यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. हॅलो हॅलो मी सावी सुमित राणे सुमित राऊळ यांना विनंती करतोय की त्यांनी उपस्थित राहावं.
हॅलो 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 मी दादा नाईक यांना विनंती करतोय की त्यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी गुलाबपुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांच्या हातून घडणारी जी सेवा आहे, वैद्यकीय सेवा आहे, ही सातत्याने चांगल्या प्रकारे त्यांच्याकडनं घडू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. त्यानंतर रेडीगावचे नव नवोदित तंटामुक्त अध्यक्ष सन्माननीय गोपाळ राऊळ यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी राजेंद्र राणे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान व्हावा. मध्ये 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 गुलाबपुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह. त्यानंतर मित्र, या ठिकाणी पूर्वतयारी चालू असताना या रंगमंचाच्या ज्या पायऱ्या आहेत ह्या पायऱ्या करणं फार गरजेचं होतं आणि त्या अगदी वेळ कमी असताना सुद्धा ज्यांनी आपला बहुमोल अशा प्रकारचा वेळ देऊन ज्या करून दिला ते नारायण गवंडी जर उपस्थित असतील तर कृपया या. नारायण गवंडी यांनी त्या तयार करून दिलेल्या आहेत. या पुढे जाऊ. अमोद राणे यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान व्हावा. हा, त्याच्यासोबत त्यांना थोडंसं मानधनही दिलेलं आहे. त्यानंतर येऊ नाही ना या या ठिकाणी आजपासून कार्यक्रम सुरू झाला आहे. पुढचे आठ दिवस इथे काही ना काहीतरी आपल्या कामं असतातच, परंतु त्याच्यापूर्वी आठ दिवस ही पूर्वतयारी करत असतानाच स्वतःचाच कार्यक्रम समजून, या एक मंडळाचा कार्यकर्ता समजून जे सातत्याने गेली कित्येक वर्ष आम्हाला सहकार्य करत असतात ते बापू वडर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. बापू वडर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी बापू वडर भाई राणे यांच्या शुभ हस्ते.
त्यानंतर गेली आठ दिवस आमचे मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ही सगळी तयारी करत असताना सुद्धा आमच्याच मंडळातील सातत्याने सहकार्य करणारे, अगदी वयाचं भान न ठेवता पडेल ते काम काम म्हणूया न म्हणूया नको आपण, त्यावेळी असणारी ती गरज आणि ते सहकार्य खूप महत्त्वाचं असतं आणि मार्गदर्शन. या ठिकाणी मी केशव उर्फ दाजी साची यांना विनंती करतोय की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मंडळाच्या वतीने त्यांचा सन्मान केला जात आहे. प्रितेश प्रितेश राऊळ यांच्या शुभ हस्ते. हो. आणि रेडी गावातील कुठचाही कार्यक्रम असू दे, लहान मोठा कुठचाही कार्यक्रम असू दे, त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी ज्यांच्या माध्यमातून होते ते आमचे गणेशा उर्फ Bhai Pandji. पण मला वाटतं गाववाल्यांनी सगळ्यांचं त्यांचं नाव बदलून टाकलेलं आहे. हा बघा, मी म्हणण्यापूर्वी सगळ्यांनी म्हटलं यूट्यूब भाई म्हणून. खूप चांगलं काम, खूप चांगलं काम. परंतु भाई तुम्हाला एक विनंती आणि सूचना आहे, आता या दोन तीन दिवसातले कार्यक्रम अजिबात टाकायचे नाही, नाहीतर आमची गर्दी वाढणार नाही. कारण काय झालंय माहिती आहे, हे कार्यक्रम घरी बसून बघायला मिळतात म्हणून जागरण कशाला करायची म्हणून येत नाही. तर पहिले चार पाच दिवस कार्यक्रम टाकूच नका, एक उत्कंठा वाढू दे आणि येऊ देत लोक. ठीक आहे, आपलं खूप कार्य चालू आहे. अगदी सगळ्या रेडी गावातील कुठचाही चांगला कार्यक्रम असू दे, त्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण करून आपण ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून जगभर पोहोचवता. खरोखरच तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. मी कामत सरांना विनंती करतोय की भाईचा या ठिकाणी सन्मान करावा. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्याच गावचे एक उद्योजक सन्माननीय पराग शिरोडकर या ठिकाणी मला वाटतं पहिल्यांदाच या कार्यक्रमाला आमच्या उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होते. मी दादा नाईक यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा मंडळाच्या वतीने या ठिकाणी श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करावा. मी मान्यवरांना बसण्याची विनंती करतोय.
Okay okay. तसंच मित्रांनो, आजचा हा आजपासून सुरू झालेला कार्यक्रम पुढील दहा ते बारा दिवस जो चालणार आहे त्याच्यासाठी ही जी वातावरण निर्मिती आहे किंवा हा आवाज आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम जे केलं जाते ते सन्माननीय माऊली डीजे ना, माऊली डीजे, ताता नाईक, वैभव आसोलकर, संदेश मेस्त्री, मी दादा नाईक यांना विनंती करतोय की यांचं स्वागत करावं. आपण या ठिकाणी स्वागत स्वीकारायचे, कोणीतरी प्रतिनिधी पाठवा, आपण या. खूप चांगलं सहकार्य दरवर्षी या ठिकाणी आम्हाला होतोय, त्यांचा या ठिकाणी सन्मान आम्ही करीत आहोत.